शेतकरी बंधूंनो राम राम. हे जे तुम्ही शेत बघू शकतात ना, हे पूर्णपणे सोयाबीनचं शेत आहे. आणि सोयाबीन निघाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ऊसाची लागवड करायची. पण ऊसाची लागवड करीत असताना बरेच शेतकरी बांधव काय करतात माहिती का, की एकदा सोयाबीन पेरलं की पेरल्याच्या नंतर त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. काही काही सगळेच शेतकरी बांधव सारखे नसते, तर काही काही शेतकरी बांधवाचं लक्ष असतंय, खुरपण टुरपण व्यवस्थित असतंय. पण काही काही शेतकरी बांधव काय करतात, लक्ष देत नाहीत. मग त्याच्यामध्ये काय होतं आहे माहिती का, आता हे जे सोयाबीन आहे ना, ह्या सोयाबीनला एक 2-2.25 महिने झाले तर आणि अजून 2 महिन्याचा काळ जाणार आहे, 1.5 ते 2 महिन्याचा काळ जाणार आहे. कारण कशामुळं की प्रत्येक सोयाबीनच्या बॅगवर वेगवेगळं असते. कोणची 85 दिवसाची असती, कोणची 90 दिवसाची असती, कोणची 100 दिवसाची, कोणची 105 दिवसाची. मग कालांतरानं काय होतं माहिती का, की असं लांबच चालतं आहे. आणि लांबच चालत असताना त्याच्यामध्ये आतापासून 2 महिने अगोदर, आता कोणतं बी समजा पहिल्यावानी काळ राहिलेला नाही, काळ बदलत गेलेला आहे. कोणतं बी आता उदाहरणार्थ समजा आपल्याला एखादं घर बांधायचं आहे किंवा बंगला बांधायचा आहे, तर अगोदरच आपण काय करतो माहिती का, एखाद्या इंजिनियरला, चांगल्या इंजिनियरला दाखवतो, त्याचा प्लॅन काढून घेतो. प्लॅन काढून घेतल्यानंतर त्याला खर्च किती येईन, त्याला पाणी किती लागन, त्याला जागा किती लागन, सिमेंट किती लागन, असं वगैरे वगैरे समजा त्याचा आपण शेड्यूल तयार करतो आणि त्याप्रमाणे काम करतो. पण शेतीमध्ये आपण तसं लक्ष देतो का? अजिबात लक्ष देत नाही. मला तुम्ही सांगा, एक 15,000ची जास्त का नोकऱ्याला समजा कामं जर करायचं म्हणलं एखाद्या कारखान्याच्या ठिकाणी, अगर एखाद्या कंपनीमध्ये एक 15,000ची जरी नोकरी आपण करायचं म्हणलं, साधारण माणसाला काय जास्त पगार देत नाही तर 10,000, पण मी तुम्हाला 15,000 म्हणायला लागलो. 15,000ची नोकरी जर केल्याच नंतर तिथं त्यांचं शेड्यूल जे लावलेलं असतं का, ते लावलेलं असतं बघा 8 तासाचं. सकाळी जर आपण 9ला गेलो तर त्यांचे 4ला जर 8 तास संपत असले तर बरोबर आपल्याला 8च तास काम करावं लागत असते. काही काही जागेवर अशी दिवसेंदिवस समजा माणसाच्या अभावामुळं समजा माणसं लक्ष ठेवाय नाहीत म्हणून त्यांनी थंबच्या मशनी आणलेल्या आहेत. सकाळी जर 9ला थंब आपण दिला आणि त्यांच्या सुट्टीचा टाईम जर 5ला असला तर 5ला पण आपल्याला थंब द्यावा लागत आहे, जेणेकरून आपली 8 तासाची पूर्णपणे हजेरी पडती आणि जो पगार आपला 15,000 येणार आहे, पूर्ण 15,000चा पगार आपल्या खात्यामध्ये वर्ग होत आहे. पण 8 तास म्हणजे 8 तासच ड्युटी करावं लागते. आता आपण शेतकरी बांधव, एक गोष्ट घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, ज्या धंद्यावर आपलं पोट भरतं आहे, अगर जे धंदा करून आपला संसार सुखी होणार आहे, आपल्याला 4 पैसे भेटणार आहेत, त्या धंद्याला कधीच नाव ठेवायचं नाही आणि त्या धंद्याची कधीच लाज वाटू द्यायची नाही. कारण त्याच्यातच आपण आपला जन्म बी त्याच्यात जाणार आहे, आपला मृत्यू बी त्याच्यातच होणार आहे आणि जे काही कमिणार आहेत आणि जे काही पोटाला खाणार आहेत त्याच्यात जेव्हा आपण करणार आहेत. मग त्याच्यामुळं त्या धंद्याला कधीच लाज ठेवायची नाही.
जर 8 तास जर आपण समजा नोकरी म्हणून आता ही समजा शेती आहे आपली, ही शेती समजा मी जर म्हणलो की ही माझी कंपनी अगर माझा बिझनेस आहे. आता तुम्हाला शेतकरी बंधूंनो खरं वाटणार नाही, पण गावामध्ये माझा भाऊ आहे बघा, ते भाऊ फोनवर मला फोन केल्याच्यानंतर तसंच बोलते. ते जिजा म्हणते माझ्यापेक्षा लहान आहे, जिजा कुठे आहेत तुम्ही, कोणत्या साईटवर आहेत? मग मला म्हणावं लागतंय हरळी साईटवर आहे, लाकोळी साईटवर आहे, हां ह्या साईटवर आहे, त्या साईटवर. ते बी तसंच बोलतं आहे आणि मी बी असंच बोलतो आहे. जर आमचं बोलणं एखाद्या दुसऱ्याने कोणी ऐकलं तर त्यांना त्याच्यातला माती बी मिळ लागणार नाही. ते काय म्हणते माहिती का, की हे जॉबच आहे आपला, बरोबर आहे त्या भावाचं, लहान आहे वयाने पण विचार पण त्याचे चांगले आहेत बरं का. हे जॉबच आहे आपला आणि हे आपली कंपनीच आहे. आणि आपण जे सकाळी समजा येतो तर ते म्हणणार निघाले का जॉबला, निघाले का साईटवर, आज काय साईटवर होतं, उद्या काय साईटवर होतं. कधीच आपल्या कामाला लहान समजायचं नाही. आणि जर हां आपलं कुठं आलं तर 8 तासापासून 8 तास जर आपण नियमाने जर काम केलं रोज समजा, तर शेतीमध्ये मजूरच काय, तुमच्या शेतीमध्ये गवत नाही, पीक बी तुमचं सोन्यावानी मोत्यावानी डवलन आणि खर्चात तुमचा 1 रुपया होणार नाही, हे मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो. बरं जाऊ द्या, आता तुम्ही म्हणता ना बाहेरचे काम आहेत, पहिल्यावानी नाही, असं नाही तसं नाही, फलान नाही बिस्तान नाही. तुम्हाला जसा वेळ भेटन तसा. आता तालुक्याला तुम्ही गेलात, दुपारून आलात, घंटाभर येऊ शकतात. दुपारून तुम्हाला लग्नाला जायचं आहे, तुम्ही सकाळून काम करू शकतात. जसं तुम्हाला वेळ भेटन तसं मात्र तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि सातत्य तुमच्या कामामध्ये टिकून ठेवावं लागेल, तरच तुम्हाला यश मिळणार आहे बरं का, असं नाही. आता हे जे काम आहे का तुम्हाला सांगतो मी, आता मुद्द्यावर येतो. ह्या कामामध्ये आपल्याला ऊस लावायचा आहे. आता ऊस लावायला अजून 2 महिने टाईम धरू आपण, 1.5 महिना 2 महिना किती बी असू द्या, 4 बॅग असू द्या, तुमच्या 2 बॅग असू द्या, 5 बॅग असू द्या. जर तुम्ही 2-2 काकऱ्या करून, आता मी तुम्हाला गवत दाखवतो हां कसं आहे, 2-2 काकऱ्या करून जर तुम्ही समजा शेतामध्ये गवत बघत राहिलात तर तुमच्या शेतामध्ये कसलंच गवत राहणार नाही ना हो. आता हे सोयाबीन आहे का, ह्याच्यामध्ये तुम्हाला गवत कुठंतरी दिसतंय का? ही वाट जी गेलेली का, ह्या वाटाने काही काही शेतकरी बांधव म्हणत असते ना आपल्या तोंडामध्ये, नाही तर उगाचच येणा घेतोय, उगाचच येणा घेतोय, कुठांडे कामं करतोय. हा आता हे गवत हा तुम्हाला दाखवतो मी, हे बघा हे गवत. आता हे जे गवत आहे का शेतकरी बंधूंनो, ह्या गवताला काय झालेलं आहे माहिती आहे का, पूर्णपणे सुरक्षित आहे. सुरक्षित म्हणजे कसं, सोयाबीनमध्ये आणि खाली, आणि हे एकदम छोटं गवत आहे. आता ह्या गवतामध्ये काय होणार आहे, ह्या गवतामध्ये ह्याला मोकळी हवा भेटत नाही, मोकळा सूर्यप्रकाश भेटत नाही. मग हे गवत 2 महिने बी काय होते माहिती का, जसं आहे तसंच राहतं आहे आणि स्वतःला त्याच्या ते काय करते, एक सवय लागून घेते कशाची, दमट वातावरणाची. पण भविष्यामध्ये आता हे सोयाबीन पकल्यात नंतर, आता शेंगा बी तुम्ही बघू शकतात पूर्णपणे, अजून 2 महिने ह्या सोयाबीनला झाले नाहीत बघा.
हे बघा, कुठं बी झाड बघा तुम्ही, 2 महिने झाले नाही तर पूर्णपणे सोयाबीन बी चांगलं आहे. मग त्याला त्याला सवय लागून गेल्यानंतर ते आहे त्या वातावरणामध्ये ते सट होतं आहे. आणि सट झाल्याच्यानंतर आता शेंगा ह्या निब्बर झाल्या, निब्बर झाल्याच्यानंतर काय होणार, याचा पालागळ होणार. पालागळ झाल्याच्यानंतर पूर्णपणे सूर्यकिरण अगदी त्याच्या पानावर येणार. पानावर सूर्यकिरण पडल्याच्यानंतर त्याचा अन्न निर्मिती तयार होणार आणि त्याला हवा लागणार. हवा लागला की लप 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 करीत ते काय होते माहिती का, भरभर त्याची वाढ होते आणि पूर्णपणे रानामध्ये गवत होते. आता गवत झाल्याच्यानंतर तुम्हाला भलेही तुम्हाला खर्च जरी करायचा नाही म्हणलं आणि ऊस लावायचं म्हणलं की ऊस लावायला तुमचे मजूर लोक बघायला आल्याच्या नंतर ते म्हणणार, नाही भाऊ ह्याच्यामध्ये तुम्हाला रुटरच हाणावं लागतंय, नाही भाऊ तुम्हाला हे गवत कापावं लागतंय, नाही भाऊ तुम्हाला ह्याच्यामध्ये तिरी हाणावं लागते. आपल्याला शेतकऱ्याला ते बोलूच देत नाहीत आणि नाविलाजाने आपल्याला खर्च करावा लागते. मात्र हे जे काम आजचा व्हिडिओ बनवण्याचा हेतू हेच आहे. आता हे काम हे असं चालता चालता तुम्ही जर उपटीत राहिलात का हे गवत, तुम्हाला काय मालक आहे का? शेतकरी स्वतः मालक आहे. शेतकरी आपण राजा म्हणतो, शेतकरी ब्रँड म्हणतो, शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणतो. शेतकऱ्याला अनेक नाव आहेत, एक ना अनेक नाव आहेत. तुम्ही 2 काकड्या होऊ द्या, तुमच्या 4 काकड्या होऊ द्या, तुमच्या 5 काकड्या होऊ द्या, तुमचं सातत्य चालू राहू द्या. एकदा तुम्हाला जसं म्हणन तसं तुम्ही एक वेळेस गवत बघा, 2 वेळेस बघा, तुम्ही 3 वेळेस बघा. तुमच्या घरचे समजा मनुष्यबळ आहे, तुम्ही किती बघू शकतात पूर्णपणे रानामध्ये. तुम्हाला सांगतो, इथून पुढे जर उपटतन केलं का कसलंच गवत उगत नाही. गवत नाही उगलं म्हणून त्याचं बी पडत नाही, बी पडत नाही म्हणून परिणामी ते रान एकदम स्वच्छ काळेझर रान राहतं आहे. आणि सोयाबीन कापून घेतल्यानंतर पूर्ण तुम्हाला अशी प्लेन जमीन दिसते. आणि जे सोयाबीनचे उली उली धसकट राहतात का ते धसकट काहीच करीत नाही. तुम्ही डायरेक्ट सरी ओढून त्याच्यामध्ये ऊस लावू शकतात आणि तिथून पुढे ऊसाचं नियोजन करू शकतात. आता हे गवत असं तुम्ही उपटतन केल्यामुळं बरं का, बारीक सारीक उपटतन केल्यामुळं त्या गवताला काय असतं शेतकरी बंधून, त्याला बीज आलेलं नसते. मग बी नाही आलेलं म्हणल्यावर पुन्हा ऊस लावल्यानंतर सुरुवातीला त्याचं बाळसं जे 4 महिन्याचं, 3.5 महिन्याचं, 3 महिन्याचं जे वय आहे का त्या वयामध्ये त्याच्यामध्ये गवत उगत नाही आणि पूर्ण तुमचा खर्च वाचत आहे. खर्च तुमचा राहणार कोणचा ऊस लावायला, फक्त सरीचा. आणि तुमचा काय ते लागवड असेल ते बियाणं तुमच्या घरी असलं त्याचा नाही तर विकत आणायचं असला तर त्याचा एक खर्च त्याच्यामध्ये ॲड होतोय. मात्र हे जे काम आहे का हे तुम्ही जरूर करा. आणि हे जे तुम्हाला आज सांगायलो का हे आज नाही, हे मागून आपण 4 वर्षाचा जे समजा काळ आहे ऊसाच्या क्षेत्रामध्ये आपण काय लई जुने नाही तर तेव्हापासून हीच पद्धत आपण वापरतो. एक रुपया खर्चाची गरज नाही, मजुराची गरज नाही आणि कशाचीच गरज नाही. आता हे काम चाल करीत करीत असताना शेतकरी बंधूंनो हे मला आठवण झाली ही आणि ह्याची एक म्हणलं ही माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत ही पोचलीच पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो थांबतो आता, व्हिडिओ खूप मोठा व्हायला आहे. लवकरच अशी आपण काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.